आजचे पाहुणे या कार्यक्रमात श्रोतेहो आज ऐकूया साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक कृष्णात खोत यांची लता ऐवळे यांनी घेतलेली मुलाखत. आज ऐकूया या मुलाखतीचा पहिला भाग.
नमस्कार श्रोते हो, आज आपल्या आकाशवाणी सांगलीच्या स्टुडिओमध्ये आपल्या भेटीला आले आहेत ख्यातनाम लेखक, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कादंबरीकार माननीय कृष्णात खोत. आजवर सरांनी गावठाण, रौंदाळा, झडझिंबड, धूळमाती आणि रिंगाण या कादंबऱ्या लिहिल्या आहेत. याशिवाय नांगरल्याविन भुई हा व्यक्तिचित्रणांचा संग्रह देखील लिहिला आहे. शिवाय सरांनी कथाही लिहिल्या आहेत. नुकताच त्यांच्या रिंगाण या बहुचर्चित कादंबरीला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला आहे. तेव्हा आज आपण जाणून घेऊयात माननीय कृष्णात खोत यांच्या लेखन प्रवासाविषयी. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम साहित्य अकादमी पुरस्कारासाठी आपलं मनपूर्वक अभिनंदन. आकाशवाणी सांगलीच्या स्टुडिओमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत.
नमस्कार. सांगली आकाशवाणी केंद्रानं मला ह्या कार्यक्रमासाठी बोलवलं, निमंत्रित केलं, त्याबद्दल मी प्रथमतः सांगली आकाशवाणी केंद्राचा आभारी आहे आणि सर्वांना शुभेच्छा.
धन्यवाद सर. सर, लेखक जगतो तेच अनुभव त्याच्या लेखनात येतात असं सर्वसाधारणपणे म्हटलं जातं. तुमच्या लेखनाची सुरुवात कशी झाली, तुमचा अनुभव काय?
लेखक जगतो तेच त्यानं लिहावं. लेखकाचं जगणंच किंवा त्याचं जे आत्मकथन असतं ते आत्मकथनच तो सातत्यानं मांडत असतो. त्याचा जो भवताल आहे त्या भवतालाबद्दलच तो बोलत असतो, त्याबद्दलच तो प्रतिक्रिया देत असतो. त्यानं ज्या जगण्याचा जो भाग आहे तोच गोचर करावा असं म्हणणाऱ्यापैकी मी आहे. आपण ज्या परिसरात, ज्या भवतालात जगतो त्या परिसराबद्दल, त्या भवतालाबद्दल त्याला जे काय म्हणायचं आहे किंवा त्याला जे भाष्य करायचं आहे ते भाष्य तो करत असतो. त्यामुळे त्याचे अनुभव हे फक्त त्याचे अनुभव राहत नाहीत, तर ते भवतालाचे, त्या समाजाचे, त्या परिसराचे ते अनुभव होतात. त्याचं एक प्रतिनिधित्व म्हणून तो करत असतो. आणि मला वाटतं की कोणत्याही एका माणसाचे अनुभव हे एका माणसाचे असत नाहीत, ते अनेक माणसांचे असतात. त्यामुळं लेखक हा अनेक लोकांना किंवा अनेक अनुभवांना एकत्रित फिक्शनच्या स्वरूपामध्ये आपल्यासमोर ठेवत असतो.
म्हणजे एक प्रकारे तो स्वतःचेच नाही तर इतरांचेही अनुभव प्रातिनिधिक स्वरूपात लिहित असतो असं म्हणावं लागेल.
हां, तो एक समाजाचा भाग आहे.
बरोबर.
लेखक हा समाजामध्येच राहत असतो. लेखकालाही समाजाचे बाकीचे सगळे व्यवहार करावेच लागत असतात.
लेखक हा वेगळा असत नाही आणि तो समाजाचा एक भाग असल्यामुळे समाजामध्ये जे काही भलं बुरं सगळं काय असेल ते त्याच्याही वाट्याला येतं. आता त्यातलं तो काय निवडतो हा त्याचा त्याचा भाग आहे. तो कोणत्या ठिकाणी उभा राहून काय निवडतो, कोणत्या ठिकाणी उभा राहून काय बघतो, हो त्याचा त्याचा भाग आहे. तो व्यक्तिगणिक भाग असतो. जो गंभीर साहित्य प्रकार जी लेखक मंडळी हाताळतात त्या सर्वांना ही गोष्ट सातत्यानं जाणवत असते की आपण साधारणपणे आपल्या भोवतालाला प्रतिक्रिया द्यावी, आपल्या असणाऱ्या समाज वास्तवाला प्रतिक्रिया द्यावी आणि सातत्यानं हे लेखक करत आलेले आहेत. त्याचाच भाग मी करतोय असं मला वाटतं.
वा सर, आजवर आपण व्यक्तिचित्रणं लिहिली, कथा लिहिल्या आणि खास करून कादंबऱ्या लिहिल्या. म्हणजे तुमच्या नावावरती खूप कसदार दमदार अशा कादंबऱ्या आहेत आणि आता तर रिंगाणला साहित्य अकादमीने गौरवले. कादंबरी हाच साहित्य प्रकार का निवडावासा वाटला किंवा ह्याच साहित्य प्रकाराची विशेष ओढ का? कारण आज आपली ठळक ओळख ही कादंबरीकार अशी आहे.
नाही, कादंबरी हा वाङ्मय प्रकार मला आवडतो. आवडतो म्हणजे त्याला कारण असं आहे की आपण रामायण असेल, महाभारत असेल, ही जी महाकाव्ये आज आपण तशा पद्धतीची महाकाव्ये लिहू शकत नाही.
बरं.
कादंबरीमध्ये कादंबरीला एक आधुनिक महाकाव्यच म्हटलं जातं. आपल्याला कादंबरीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आणता येतात. कादंबरीमध्ये नाट्य आणता येतं, कादंबरीमध्ये कविता आणता येते, कादंबरीमध्ये कथा आणता येते, कादंबरीमध्ये लोकसाहित्य आणता येतं. हे सगळं कादंबरीमध्ये आणता येतं, म्हणून कादंबरीला आधुनिक महाकाव्य असं म्हटलंय. आणि मला हे सगळं जर आणायचं असेल, माझ्या आशयाला जर एक त्या ठिकाणी चित्रित करायचं असेल, माझा आशय त्या ठिकाणी मला व्यक्त करायचा असेल, तर ते मला कादंबरीसारखा वाङ्मय प्रकार हा जवळचा वाटतो. कथेमध्ये, कवितेमध्ये ही जी गोष्ट असते ही गोष्ट त्याला मर्यादा थोड्या येण्याची शक्यता असते. त्यामुळे ते प्रकार आवडत नाहीत असं नाही, मला ते प्रकार सगळे आवडतात. मी कविता लिहिलेली आहे, मी कथा लिहिलेली आहे, मी नाटक लिहिलेलं आहे, पण मला कादंबरी हा प्रकार सर्व जवळचा वाटतो अशा अर्थानं की कादंबरीमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आणता येतात. जर आपल्याकडं हे आधुनिक महाकाव्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आणता येत असतील, म्हणून मला कादंबरी हा वाङ्मय प्रकार जास्त जवळचा वाटतो. आणि म्हणून मी ठरवून नाही, पण सहजरित्या आपसुकपणे माझ्याकडून कादंबरी हा वाङ्मय प्रकार हाताळला गेला आणि त्यामध्ये मी माझी जी वाटचाल आहे ती वाटचाल चालू आहे.
वा सर, असं म्हटलं जातं की वाचलं पाहिजे तरच चांगलं लिहिता येतं, चांगलं वाचलं तर चांगलं लिहू शकतो. आणि वाचण्याचा किंवा एकूण त्या व्यक्तीचं जे वाचन असेल त्याचा प्रभाव हा त्याच्या लेखनावर पडतोच. तुमच्या वाचनाविषयी सांगा आणि एकूण तुमच्या लेखनात आजवरच्या तुमच्या वाचनाचा वाटा किती आहे?
वाचनाचा वाटा हा लेखकाच्या लेखनामध्ये खूप महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. कारण जगभरातले अनुभव आपण घेऊ शकत नाही.
बरोबर.
आपला प्रदेश, आपलं जगणं हे प्रत्येक माणसाचं जगणं हे मर्यादित राहतं. आपण सगळे अनुभव घेऊ शकत नाही किंवा आपल्याला असणाऱ्या काहीतरी अबोध पातळीवरचे जे अनुभव असतात ते अनुभव आपल्याला जर आपल्याला पकडायचे असतील किंवा जे आपल्याला म्हणजे बोध पातळीवरती यायचे असतील तर आपल्याला वाचन हा प्रकार खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे कधी कधी आपल्यात आत इतक्या गोष्टी लपलेल्या असतात, त्या जर वरती यायच्या असतील तुम्हाला तर तुम्हाला जगभरातलं साहित्य वाचायला पाहिजे. आणि जगभरातलं साहित्य वाचत असताना तुम्हाला ही गोष्ट सातत्यानं येते. म्हणून मी नेहमी असं म्हणतोय, माझं गाव इतकं लहान आहे निकमवाडी की ते 400 मतदार आहेत, 600 लोकसंख्या गावाची आहे, 100 घरं आहेत. त्या मी ज्यावेळी जगातलं साहित्य वाचतो त्यावेळी माझ्या लक्षात येतं की माझ्या इतक्या छोट्याशा गावात देखील खूप महत्त्वाचं काहीतरी लपलंय, खूप दडलंय. मला इतर वेळी ते दृश्य स्वरूपात दिसत नाही, पण ज्यावेळी मी वाचायला लागतो त्यावेळी मला ते इतकं अदृश्य स्वरूपामध्ये दिसायला लागतं की जे मला अरे ही गोष्ट माझ्याकडून मी बघितलेली आहे पण मला का दिसली नाही. मला एखादा लेखक तो आपले अनुभव सांगत असताना मला ती गोष्ट मला पॅरलल दिसायला लागते. आणि ही गोष्ट दिसण्यासाठी कोणत्याही लेखकानं वाचन हा रियाज आहे आणि तो करायला पाहिजे. आणि वाचनाची इयत्ता वाढवत न्यायला पाहिजे आपली. वाचनाची इयत्ता जर आपण वाढवत नाही नेली तर आपल्याला सकस गंभीर असं काही वाचत नाही आपण, आणि मग आपण ह्या व्यवहाराकडं आपण गंभीरपणे बघत नाही. मी सातत्यानं हा विचार करतो की हा व्यवहार हा अतिशय गंभीरपणे एक सामाजिक चिकित्सा म्हणून त्याकडे बघायला पाहिजे. आणि जर बघायचं असेल तर वाचनच आपल्याला ही चिकित्सा शिकवतं. समाज बघायची चिकित्सा वाचन शिकवतं, पर्यावरण बघायची वाचन शिकवतं आपल्याला. आणि त्या वाचनातून मग माझ्या पातळीवरती काय काय अबोध पातळीवरती जे जे आहे लपलेलं आहे ते आपोआप वरती यायला लागतं. म्हणजे वाचन ही गोष्ट झऱ्यासारखी असते. तुम्हाला नवीन काहीतरी गोष्ट सातत्यानं तुम्हाला तुमचा झरा सतत तुम्हाला पाजरायला लावते की बाबा ह्यामध्ये ही गोष्ट आहे तुझ्याकडं, पण जी जर वाचलंच नाही तर ही गोष्ट आपल्याला दिसणार नाही. म्हणून वाचन ही गोष्ट लेखकाच्या दृष्टीनं आहेच, पण सामान्य वाचकाच्या दृष्टीनं देखील, सामान्य माणसाच्या दृष्टीनं देखील या गोंगाटामध्ये आपल्याला शांतता, वाचन ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की जे आपल्याला एकांतवासामध्ये बसून आपणच आपल्याशी संवाद करायला लागतो. म्हणजे लेखकच लेखकाशी संवाद करतो असं नाही, वाचक देखील स्वतःशी संवाद कधी करतो तर तो वाचायला लागला तर. म्हणून वाचन ही गोष्ट लेखकाची माझ्या दृष्टीनं पहिली पायरी आहे. आणि जर वाचन नसेल तुमचं तर मग तुम्हाला काय माझ्याकडे अनुभव आहे ते दिसणार नाहीत. आणि ते अनुभव जर तुम्हाला दिसायचे असतील तर तुम्हाला वाचन ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे.
फार महत्त्वाच्या मुद्द्याकडे तुम्ही लक्ष देऊन आम्हाला सांगितलं की आपल्या आजूबाजूला असणाऱ्या अनेक गोष्टी ज्या एरवी दिसत नसतात किंवा त्या अर्थानं लक्षात येत नसतात, पण वाचनामुळे त्या येतात.
बरोबर.
आणि तुम्ही आत्ता जे म्हणालात की स्वतःचा स्वतःशी संवाद होण्यासाठी वाचन ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणजे लेखकाच्याच नव्हे तर सामान्य माणसाच्या सुद्धा. तर ही खरं तर आत्मसंवादाची गोष्ट आहे. तर मला याला जोडून एक प्रश्न विचारावा असा वाटतो सर, की हे वाचन वाढण्यासाठी म्हणून, विशेषतः आपण असं म्हणूयात की विद्यार्थ्यांसाठी म्हणून वगैरे, असं काही वेगळं करावं किंवा ह्या गोष्टी घडू शकतात असं तुम्हाला वाटतं का?
नाही, करू शकतो आपण. मी ज्या टप्प्यावरती आता करतो काम, त्या टप्प्यावरती ज्युनियर कॉलेजच्या टप्प्यावरती मी काम करतो. 5वी ते 12वीचे वर्ग आमच्या कळे विद्या मंदिर ज्युनियर कॉलेजमध्ये आहेत. मी सातत्यानं गेली 10 ते 12 वर्षे माझ्या शाळेतला प्रयोग सांगतो, म्हणजे जो सगळ्या शाळेतल्या लोकांना करता येईल, की मी काही असे तास ठेवले की त्यातून विद्यार्थ्यांना वाचनाची चळवळ सुरू करता येईल. सुदैवानं आमच्या हायस्कूलमध्ये, कॉलेजमध्ये ग्रंथालय चांगलं आहे आणि ते आम्ही अपडेट करत राहिलोय. म्हणजे सातत्यानं आम्ही अपडेट करत राहिलो होतो. अलीकडे नवीन काही खरेदी सतत करत राहिलेलो आहे. आणि ही पुस्तकं फक्त कपाटामध्ये ठेवायची नाहीत, ही पुस्तकं विद्यार्थ्यांना सातत्यानं दिली जातील. म्हणजे समजा आमच्याकडे 700-800 विद्यार्थ्यांचं 700-800 विद्यार्थ्यांचं रजिस्टर आहे, त्यांची नावं आहे, त्यामध्ये पुस्तक घेतलेल्यांची देवघेव रजिस्टर त्यांचं आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्यानं किमान एक 15-20 मिनिटं दररोज वाचावं. आणि ज्युनियर कॉलेजच्या टप्प्यावरती प्रत्येक आठवड्यातून एक अर्ध्या तासाचं व्याख्यान, ते व्याख्यान फक्त प्राध्यापकांचं नाही, बाहेरच्या व्यक्तींचं तरी होतंच, परंतु त्या विद्यार्थ्यांनी वाचलेल्या पुस्तकावर ते विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांनी बोलतात आणि याचा आमच्याकडं डॉक्युमेंटेशन आहे. म्हणजे आम्ही ते करून ठेवलेलं आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्यानं काय वाचलं, कोणतं पुस्तक वाचलं, त्याबद्दल त्या विद्यार्थ्यानं त्या विद्यार्थिनीनं अर्धा तास बोलावं. असं सातत्यानं गेली 10 वर्षे मी माझ्या असणाऱ्या स्तरावरती तो कार्यक्रम राबवतो आहे. आणि याचा उपयोग मला झाला, आमच्या प्राध्यापकांना झाला आणि आमच्या विद्यार्थ्यांना झाला. म्हणजे मला मागच्या वर्षी आनंदाची गोष्ट सांगायला पाहिजे की एका विद्यार्थिनीनं जवळजवळ 21 पुस्तक वर्षभरात वाचली. ही गोष्ट 12वीच्या 11वीच्या विद्यार्थिनीच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे की जे आपण शिक्षक किंवा प्राध्यापक असतील हे वाचनापासून दूर जात आहेत, यासाठी आपणच त्याला काहीतरी खतपाणी घालायला पाहिजे आणि मगच आपण हे रोपटं वाढेल किंवा काहीतरी होईल. आपण पाणीच नाही घालणार आणि मग ते रोपटं वाढेल अशी अपेक्षा करणं ही गोष्ट गैरलॉग आहे असं मला वाटतं.
वा वा, खूप छान उपक्रम. सर, गावठाण ते रिंगाण या सगळ्या कादंबऱ्या वाचताना वाचकाला हे जाणवत राहतं की त्यात तुमची स्वतःची अशी एक भाषा आहे. तर लेखक म्हणून ही भाषा कशी सापडली?
मला असं वाटतं की लेखकाची भाषा ही त्या परिसराची भाषा असते. लेखकाची भाषा ही त्याच्या आईची भाषा असते. लेखक त्याच्या आईच्या नजरेतून खूप गोष्टी बघतो.
बरोबर.
लेखक त्या परिसराच्या नजरेतून बघतो आणि विशेषतः माझ्या असणाऱ्या कादंबरीमध्ये विशेषतः स्त्रिया बोलतात, त्या स्त्रियांची भाषा ती माझ्या सभोवतालच्या असणाऱ्या ज्या स्त्रिया बोलतात त्यांची भाषा आहे ती.
ती पात्रांची भाषा आहे, ती माझी भाषा नाही.
बरोबर.
मी त्या परिसरात राहतो म्हणून ती माझी भाषा मी म्हणत नाही. मी ज्या पात्रांच्या बद्दल लिहितोय, जी पात्र मी निर्माण करतोय त्या पात्रांची ती भाषा आहे. तिथं जनावरांची देखील भाषा आपल्याला कळते, झाडांची भाषा त्या ठिकाणी आहे, पावसाची भाषा त्या ठिकाणी आहे. ही गोष्ट कुठून आली आपल्याकडं, तर हे सगळं निरीक्षणातून आपल्याला येतं. आणि ही निरीक्षणं माझ्या लहानपणी, माझ्या आत्ता माझ्या जगण्याचा तो भाग आहे. आणि मग एक तटस्थ राहून लेखकानं नेहमी निरीक्षणाकडं जावं, लेखकानं कमी बोलावं असं मी नेहमी म्हणतो. आणि लेखक जो चांगलं लिहितो तो कमी बोलत असतो, आणि जास्त बोलायला लागलं की माणूस खोटं बोलायला लागतो. त्याच्यावर माझा चांगला ठाम विश्वास आहे. त्यामुळे कमीत कमी बोलावं, त्यामुळे सत्य बोलायला आपल्याला भाग पडतं कमीत कमी बोलणं. जास्तीत जास्त बोलायला लागलं की आपल्याला खोटं बोलायला भाग पडतं. त्यामुळे लेखकानं कमीत कमी बोलावं, कारण लेखक हा सत्याची भाषा बोलत असतो, त्याला सत्याची भाषा मांडावी लागते आणि सत्य शोधावं लागतं. त्यामुळे लेखक ही भाषा शोधतो, ती सामान्य माणसांची भाषा माझ्या लेखनामध्ये आहे. आणि सामान्य माणसं कमीत कमी कमीत कमी म्हणतो खोटं बोलतात, याच्यावर माझा खूप विश्वास आहे. ती नैसर्गिक बोलतात आणि नैसर्गिक गोष्ट ही खोटी असत नाही, ती नैसर्गिकच असते, ती कृत्रिम असत नाही.
खरंय. सर, तुमची प्रत्येक कादंबरी ही वेगळा विषय घेऊन येते, विषयाचं वैविध्य आहे. उदाहरणार्थ गावठाणमध्ये आनंदी या सामान्य स्त्रीचा संघर्ष आहे आणि आत्ताच आपण उल्लेख केलात की सामान्य पात्र, सामान्य माणसांची भाषा, तर या कादंबरीमध्ये आनंदीचा प्रवास आहे. तर रौंदाळामध्ये गावातलं राजकारण येतं आणि अखंड गाव ह्या कादंबरीचा नायक आहे. सर्वसामान्य माणसाचं जगणं तुम्ही जेव्हा साहित्यात आणता तेव्हा ही माणसं, विशेषतः ज्यांना आपण सामान्य माणसं म्हणतो आहोत, ज्यांच्या रोजच्या जगण्याचे वेगळे प्रश्न आहेत, अशी सर्वसामान्य माणसं ही तुमच्या कादंबरीच्या केंद्रस्थानी येतात. उदाहरणार्थ रिंगांमधील देवाप्पा आहे, धूळमातीमधील राजबाचं अखंड कुटुंब आहे. तुम्ही या सामान्य माणसांना केंद्रस्थानी आणता आपल्या लेखनात, यामागची भूमिका काय आहे?
सामान्यातल्या सामान्य माणसांचा आवाज लेखकाला होता आला पाहिजे, ही माझी भूमिका आहे महत्वाची.
वा.
म्हणजे लेखकाला सगळ्यात क्षुल्लकातलं क्षुल्लक गोष्ट देखील महत्वाची वाटली पाहिजे. म्हणजे मी नेहमी असं म्हणतो, इथलं कसपट देखील लेखकाला क्षुल्लक वाटता कामा नये. म्हणजे त्याचं काय कसपट आहे असं आपण म्हणतो, ही गोष्ट लेखकाच्या दृष्टीनं कसपट असत नाही. लेखक हा त्या कसपटाला देखील किंमत देतो. म्हणून लेखक मुंगीला देखील किंमत देतो आणि हत्तीला देखील किंमत देतो लेखक. आणि लेखकानं जास्तीत जास्त सामान्यातल्या सामान्य माणसांचा आवाज होता येतोय का हे सातत्यानं बघायला पाहिजे. मग त्यांचा आवाज नसतो, मुख्य माणसांना आवाज देणं ही गोष्ट म्हणजे शांततेतला असणारा आवाज शोधणं, अंधारातला असणारा प्रकाश शोधणं, ही गोष्ट लेखकानं सातत्यानं करायला पाहिजे. आणि ही गोष्ट लेखक करत असेल तर लेखकाला फार फिरावं लागत नाही. लेखकाचं निरीक्षण लेखक तटस्थपणे ही गोष्ट करतो. लेखकाला समाजापासून एक ठराविक अंतरावर राहता आलं पाहिजे, तरच लेखकाला समाज व्यवस्थित दिसतो. आणि मग तो लेखकानं सगळ्या चारी बाजूनं नाही तर दाही बाजूनं लेखकानं समाज बघितला असला पाहिजे, निरीक्षण केलं पाहिजे. मग सामान्य माणसं दिसतात. म्हणून व्यवस्थेतला शेवटचा घटक कुठला आहे, त्या माणसांच्या चेहऱ्यावरची भाषा लेखकाला समजली पाहिजे. आणि ती चेहऱ्यावरची भाषा लेखकाला कधी समजेल की लेखक तशा अर्थानं बघत असेल, तशा अर्थानं वाचत असेल तर ती दिसायला लागते. आणि म्हणून लेखक, म्हणून माझ्या लेखनामध्ये सातत्यानं ही माणसं केंद्रबिंदूवर येतात का, ही परिघावरची माणसं आहेत.
बरोबर.
आपल्याकडं परिघावरच्या माणसांना केंद्रवर्ती करणं हे लेखकाचं परम कर्तव्य आहे मी म्हणतो. म्हणजे हे नुसतं कर्तव्य नाही, ते परम कर्तव्य आहे. सातत्यानं लेखकानं जो अपमानित झालाय, जो झिडकारला गेलाय, ज्याला बाहेर फेकला गेलाय, त्याच्या बाजूला लेखकानं उभा राहायला पाहिजे, त्याच्या पाठीच्या कण्याला आधार लेखकानं द्यायला पाहिजे. आणि मग ती भूमिका असल्यामुळं कदाचित हे घडलं असेल की तो राजबाचं कुटुंब असेल किंवा तो देवाप्पा असेल किंवा ती आनंदी असेल, की ही गोष्ट त्याचा आवाज लेखक होऊ पाहतोय. आता ही एकाची गोष्ट राहत नाही. लेखक ज्यावेळी पात्र निर्माण करतो तो एक पात्र नसतो, तो अनेक पात्रांचं सगळं असं रासायनिक अभिक्रिया करतो आणि त्यातून एक पात्र तयार करतो.
बरोबर.
म्हणजे दिसतं ते लेखकाच्या दृष्टीनं एक जग असतं, तो सामान्य माणसाच्या दृष्टीनं ते जग असतं. लेखक आपल्या साहित्यकृतीमध्ये एक तिसरं जग निर्माण करतो आणि ते जग निर्माण केल्यानंतर एक चौथं जग वाचकाला आणि समीक्षकांना दिसत असतं. म्हणजे दिसणारं जग सामान्य माणसाला, लेखकाला दिसणारं जग आणि त्यानं निर्माण केलेलं जग, आणि हे सगळं जग तयार करत असताना लेखक लिहित असताना एक असं एक विश्व तयार करतो आणि ते विश्व समाजाला परत बहाल करतो. म्हणजे समाजातील गोष्ट घेतो फिल्टर करून आणि समाजाला ती परत फिल्टर असलेली गोष्ट देतो. आणि म्हणून सामान्यातल्या सामान्य माणसं ती फिल्टर केल्यानंतर तो गाळ असतो, तो गाळ लेखकाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मला वाटतं की सामान्य माणसं ती केंद्रावरती आली असावीत किंवा ती परिघावरची माणसं ती केंद्रबिंदू म्हणून त्या सगळ्या लेखनामध्ये आलेली असावीत.
हे खरं तर तुमच्या लेखनाचं वैशिष्ट्य आहे, अशी एक वेगळी बाजू आहे. सर, झडझिंबड ही जी आपली बहुचर्चित महत्त्वाची अशी कादंबरी आहे, त्या कादंबरीचा नायक पाऊस आहे. मराठीमध्ये पावसाअभावी होरपळणाऱ्या गावाचं, दुष्काळाचं चित्रण खूप वेळा आलेलं आहे. पण अतिपावसानं होणारा हाहाकार, होणारं नुकसान हे ठळकपणे आणि व्यापक रूपात आलं ते झडझिंबडमध्ये.
हा पाऊस खरं तर त्रास देणार आहे, दुःख देणार आहे. एरवी पाऊस हवा हवासा असतो, पण ह्या कादंबरीत पावसाचं जे रौद्र रूप आहे ते दुःख देणार आहे. हा पाऊस कादंबरीत मांडावा असं का वाटलं? आणि मुळात पाऊस हा झडझिंबडचा विषय कसा काय झाला?
नाही, काय होतं की आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये साधारणपणे अगदी अगदी आपण सांगलीमध्ये बसलो तर सांगलीचा निम्मा भाग हा दुष्काळी आहे, निम्मा भाग हा म्हणजे अतिवृष्टीचा आणि अवर्षणाचा, असे दोन भाग पडतात. तसे महाराष्ट्राचे पण दोन भाग पडतात.
हो.
मी जास्त पावसाच्या प्रदेशात राहतोय, पण कधी कधी अशी परिस्थिती येते की परत मे महिन्यामध्ये पाणी नसतं. म्हणजे इतकं पाऊस पडतो. पूर्वी पाऊस पडत होता, पण अलीकडं ह्या पावसानं सगळं आपलं पूर्णपणे असणारं रूप बदलून टाकलं. अर्थात ह्याला पर्यावरण कारणीभूत आहे, याला मानवच कारणीभूत आहे. आणि सातत्यानं हे पर्यावरणाचा ऱ्हास होण्याचं एक चित्र आपल्यासमोर, निसर्ग आपल्यासमोर चित्र तयार करतोय की तुम्ही हे करता आहात. निसर्ग आपल्याला इशारा देतोय.
बरोबर.
आणि तो इशारा सातत्यानं देत असतो. 2005ला दिला, पूर्वी 89ला दिला होता, नंतर 2005ला दिला, 6ला दिला, आणि 5 पासून तरी आपण सगळीजण ह्यामध्ये आपण सातत्यानं आपण म्हणजे दुष्काळग्रस्तापेक्षा देखील बेहाल आपलं होत आहे.
खरंय.
म्हणजे ही गोष्ट मला सातत्यानं जाणवत होती की याच्या अगोदरही पाऊस पडत होता. म्हणजे आमच्याकडं ज्यावेळी पाऊस पडत होता, आमची आजी किंवा आमचे आजोबा किंवा आमचे वडील, आई सांगत होते की आमच्याकडे त्यावेळी एरलं होतं की ते त्या एरल्यावर पाऊस पडायचा. का घ्यायचं की दिवसभर एरल्यावर पाऊस पडला की फारसा काय त्रास होत नाही. आता एकाच दिवशी अगदी वर्षभराचा पाऊस पडून जातो. हे पावसाचं अवकाळी स्वरूप आणि अवेळी स्वरूप, ही गोष्ट मला सातत्यानं गेली 2000 पासून सातत्यानं मी बघत आलेलो होतो. आणि बघतपेक्षा जगत आतो मी. म्हणजे भोगणं पाऊस वेगळं आणि जगणं वेगळं. म्हणजे माणसं पाऊस भोगायला जातात, ती माणसं रोमॅन्टिक पाऊस बघायला जातात. म्हणजे आज मला पाऊस भोगायचा आहे वगैरे. हे भोगणं एक दिवसाचं ठीक आहे, धबधब्याखाली जाऊन बघणं वगैरे, पण त्या धबधब्याच्या आसपास असणारी गावं, त्या परिसरात राहणारी गावं, ती कॅमेऱ्यामध्ये टिपण्या इतपत ती इतकी सुंदर दिसतात कॅमेऱ्यामध्ये, इतकी सुंदर ती नाहीत की त्याचं जे जगणं आहे ते जगणं किती बेहाल आहे ते मी जगलोय.
बरोबर.
आणि हा जगण्याचा माझा भाग असल्यामुळं मला ते सातत्यानं जाणवत होतं. त्यामुळं मी ही कादंबरीचा विषय केला. आणि अगदी 30 किलोमीटर 20 किलोमीटर अंतरावरची असणारी गावं की एखाद्या नदीवर पाणी येतं आणि 15-15 दिवस 20-20 दिवस गावं ही तुटतात जगापासून, आणि मग तिथल्या असणाऱ्या जगण्याच्या शक्यता काय आहेत, हा आयसोलेट झालेला भाग आहे तो कसा जगतो आणि त्या जगण्याच्या शक्यता काय आहेत माणसाच्या, ही माणसं माणसाशी संवाद ठेवतात का? इतके असणारे नातेसंबंध आपले, त्यावेळा काय नेमके नातेसंबंध येतात, त्या नातेसंबंधामध्ये काय येतं, हा बिघड. आणि मग पाऊस, मग ह्या पावसाबरोबर वाद कोण घालतं, तर तिथल्या बाया घालतात, तिथले शेतकरी घालतात. मला असं वाटतं की आपण वाद कुणाशी घालतो, की ज्याच्यावर आपलं प्रेम असतं त्याच्याशी वाद घालतो आपण.
हक्काचा माणूस.
हां, म्हणून ही संतांची भाषा तिथल्या बाया बोलतात. मला असं वाटतं की आपण पावसाला जर निसर्गाचं किंवा ईश्वराचं प्रतीक मानू, किंवा आपण नेहमीच म्हणलो आलं की ते संजीवक आहे, तो आपल्याला संजीवनी देणारी गोष्ट आहे ती. आता ही गोष्ट असून देखील कधी कधी आपल्याला इतका राग येतो आणि आपण त्याच्याशी वाद करतो. मला असं वाटतं की जसा तुकारामाचा विठ्ठलाशी वाद होता, तसा इथल्या बायकांशी, इथल्या शेतकऱ्याशी हा पावसाशी वाद आहे. हा पडला तरी आपल्याला त्रास होतो, नाही पडला तरी आपल्याला त्रास होतो, आणि मग त्याच्याशी बायका बोलतात. कादंबरीमध्ये हे सगळं चित्र आपल्याला दिसेल की कादंबरीमध्ये झडझिंबडमध्ये इतक्या शिव्या पावसाला दिलेल्या आहेत, त्या बायकाने दिलेल्या असतील. हे सगळं काय येतं, तर हे माझ्या जगण्याचा तिथला भाग होतं म्हणून ते आलेलं होतं. आणि हे जगणं मला कादंबरीमध्ये, मला ती कादंबरी सगळ्यात आजही अस्वस्थ करणारी कादंबरी आहे. ज्या ज्यावेळी पाऊस पडायला लागतो त्या त्यावेळी मला ती अस्वस्थ करून जातो की आता पाण्याचं काय, हा प्रश्न येतो. म्हणजे अगदी डॉक्टर आहे पण त्याच्याकडे औषध नाही, दुकान आहे गावात तर पण त्याकडे किराणा नाही.
खरंय,
आणि मग सगळी साधनं माणसं शोधतात. आपल्याकडे जातं संपलं, आपल्याकडे कंदील गेले, आपल्याकडे सगळी साधनं जी पारंपरिक होती ती सगळी संपली. आणि मग आपल्या जगण्याचे नवीन संदर्भ घेता घेता आपल्याला जुन्या हरवलेल्या गोष्टी आठवायला लागतात. आणि त्या हरवल्याचा शोधण्याचा जो भाग आहे, म्हणजे पाऊस जसा आपल्याला चांगला पूर्वी लागत होता तो शोधायचा आहेच, पण आपल्या जगण्याची साधनं देखील ते पाऊस शोधायला लावतो. निसर्गाला गृहीत धरून आपण चाललोय, ती गोष्ट निसर्गानं जर आपल्याला गृहीत धरलं तर आपल्याला जगणं असह्य होईल. हे सातत्यानं इशारा देतोय. झडझिंबडमध्ये हा इशारा आहे.
बरोबर. आणि म्हणूनच हा इशारा गांभीर्याने घेण्याची गरज आहे, कारण आजूबाजूचा जो भवताल आहे, आपण आता जो मांडलेला आहे त्या कादंबरीमध्ये, तो सगळं त्या अति पाऊस असणाऱ्या आणि तुम्ही म्हणता तसं अवकाळी आणि अवेळी पडणाऱ्या पावसाची ही गोष्ट आहे. विशेष म्हणजे झडझिंबड ह्या कादंबरीत आलेली जी विशेषणं आहेत ती पुन्हा एक वेगळ्या प्रकारची आहेत.
साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक कृष्णात खोत यांची लता ऐवळे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकली. आज या मुलाखतीचा पहिला भाग आम्ही प्रसारित केला. या मुलाखतीचा दुसरा भाग जरूर ऐका येत्या शनिवारी सकाळी 9:30. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत श्रीनिवास जरंडीकर.